अज्ञात चोरट्यांनी सोनार कारागिराचे घर फोडत रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने असा 4,77,000चा ऐवज लंपास केल्याची घटना शहरातील मुळे गल्ली परिसरात शुक्रवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. प्रकरणात Vaijapur पोलिसात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात राजेंद्र प्रभाकर बनसोडे, वय 52 वर्षे, राहणार मुळे गल्ली, Vaijapur यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते आपल्या घरीच कुलस्वामिनी ज्वेलर्स नावाने दुकान चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. 9 जुलैपासून ते कुटुंबियासह बाहेर गेले होते. 17 जुलै रोजी त्यांना त्यांच्या घराचे कुलूप तुटलेले असल्याचे कळाले. त्यांनी घरी येऊन पाहणी केली असता त्यांच्या घरातील कुलस्वामिनी ज्वेलर्स दुकानातील काउंटरवरील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसले. घरात पाहणी केली असता घरातील कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले 2,07,000ची रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 4,77,000चा ऐवज लंपास झाल्याचे लक्षात आले. या प्रकरणात Vaijapur पोलिसात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच Vaijapur पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले. प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत. तर यावेळी घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Vijay Deshmukh, SB Jog, DV Londhe, चालक NK Karalkar, police head constable Parmeshwar Athe, Priyanka Gaikwad, Sachin Tabade यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली.